तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर काल मी इकडे आचरा तोंडवली या गावात हळदीची ऑर्डर होती, तर ती व्हिडिओ बनवूसाठी मी इलोय आणि काल हळद झाली आणि आज मधला गॅप हा, तर म्हटलं जाऊया जरा खाडीवर. चला तर तुमका तोंडवलीतली खाडी दाखवतोय. तर बघा आता मी इकडे इलय खाली खाडीजवळ, कारण आज गॅप हा, उद्या लग्न हा. चला बघूया आपण खाडी. बघा इकडे जबरदस्त हा वातावरण इकडचा तर एक नंबरच हा. कोकण म्हणजे काय तर इकडे इला तुमका नक्कीच कळात, लयच भारी हा. तेव्हा तिकडे मासे पकडतात, मासेमारी इकडे व्यवसाय जोरात चालू हा. सगळे छोटे मोठे बोटी घेऊन मासेमारी करीत असतात दिवसभर. बघा इकडे 5-6 बोटी आहेत, इकडे जवळच एक बोट हा. तर आता मी जरा खाली उतरतो आणि बघतोय मासे दिसतात काय. चला जाऊया आता पुढे. ते तर आता मध्य सेंटरवरती आहेत, सगळे मासे धरतात आणि विकणार, संध्याकाळी आणून लिलाव करणार, दिवसभर पकडणार. हे बघा मासे फिरतातच, ग्रुपनेच फिरतातच मासे इकडे भरपूर आहेत. ह्यो यांचा धंदो कायम चालू असता. सकाळी बोट घ्यायची, पाण्या खाडीत जायचा, संध्याकाळी घेऊन यायची आणि मासे विकायचे. ह्यो त्यांचा व्यवसाय. ह्यो व्यवसाय म्हणजे एक जबरदस्तच हा, पण तेवढं पण तो रिस्की हा. पाण्यात कायम राहणं म्हणजे कधी काय होत सांगता येत नाही. हे बघा मासे जबरदस्त होत, किती आहेत, 10-12 तरी आहेत एका ग्रुपमध्ये. एकदा जाळी टाकली तर हे सगळे भेटणार. सगळा चोळचा बारक्या माशांचा पण, पण ते जाळी टाकून बरोबर पकडतात, त्यांका तर सवयच झालेली आहे. बघा इकडे कुर्ले पण आहेत छोटे छोटे, म्हणजे मोठे असतील आत ते काय बाहेर येणार नाही, तर हे छोटे बाहेर लिहिले आहेत. हे बघा आमच्याकडे पण असेच आहेत, तसेच इकडे इकडे पण आहेत. जरा कलर जरा वेगळा हा. आम्ही व्हाळा धरतो ते वेगळे आणि हे वेगळ्या स्टाईलचे आहेत, ह्यांची क्वालिटी जरा वेगळी आहे. तर बघा ते त्या बोटीत 10 एक जण मासे पकडतात. झूम करून जरा बघूया दिसतात काय नाही. ती बोट तर मगाच थंयच हा, आणि त्यांनी झाड टाकून ठेवला नाही हा, म्हणजे मासे अडकणार आणि नंतर मग ते झाडा काढला की सगळे भेटणार. असो त्यांचा व्यवसाय कायमचं चालूच हा.
तर ही खाडी पण मोठी आहे, नजर पण पुरत नाही हा. तर मागे तर मोठा समुद्र हा, त्याचा काय विषय येत नाही. तर मी तर आता इलय खाडीवर आहे, संध्याकाळी गेले तर जाईन समुद्रावर. आता तुमका खाडी दाखवतोय. दगडी भरपूर आहेत, पडलंय बिडलंय तर वांदे होतील. ज्या कारणा केले त्या कारण राहायचा बाजू. तो बघा मासो कसलो मोठो हा. बघा गेला पापलेट हा, पापलेट, मोठा पापलेट गेला सुसाट. लय वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. काल तर इलय तर भरपूर दिसवते, आज जरा काही भुतूर गेले वाटतं, दुपारी येतील बाहेर. आता फिरोक लागले. जर इकडे काही इला असतं इकडे नक्कीच तुम्ही भेट द्यावा. इकडे पर्यटन क्षेत्र म्हणून ओळखला जाता तोंडवली या गाव. तर आचऱ्यापासून जास्त लांब नाही हा. हे बघा मासे आता मेरे मेरे घेऊ लागले. घरी टाकले तर लागले असते, पण घरी कोणी हल्ला. मी लय लग्नाचे व्हिडिओ करूसाठी एखादी घरी असता तर 2-3 मासे तरी धरलं असतं, जास्त नाही मग अपेक्षा आपली. बघा सगळा चोळच हा. ते बघा आत तर मोठे मोठे मासे होत. काय बघा आता. पाणी आलं तर त्यामुळे मासे तुमका दिसत पण नसतील. मी म्हणते खुळ्यासारखं बडबडता उगाच काय तरी पकवता ह्यो पोरगो, असं तुम्ही नक्की सांगत असाल. नजारो इकडचं बघा एक नंबरचा, वातावरण जबरदस्त, काय प्रश्नच नाही. सगळे माडच माडत. तर इकडे माड असे भरपूर धरले जातात, कारण त्यांका खारी हवा भेटता, खारी हवा माडाक लागतं, त्यामुळे ते धरतात भरपूर. माडाचा एक व्यवसाय यांचा चांगला आहे इकडे. तर बघा दाखवले खाडी आणि आता इकडे या झाड दाखवतोय मी बसून मस्तपैकी आता <clears throat> video editing करतोय आणि हैनाच पाठवतोय, कारण हय जरासा नेटवर्क हा थोडाफार, म्हणून जास्त मोठं व्हिडिओ केले नाही, छोटंसंच केलं आहे आजच्या पुरता एवढाच. चला तर आता भेटूया उद्या, तोपर्यंत टाटा बाय बाय.